मेहकर ते जालना रोडवरील पिंपळगाव लेंडी फाट्यावर आग्या मोहोळाने हैदोस घालून महाशिवरात्रीनिमित्त श्री क्षेत्र निर्मळेश्वर संस्थान पिंपळगाव लेंडी येथे यात्रेला आलेल्या भाविकांवर हल्ला चढवला. त्यात सुमारे 15 ते 20 भाविक गंभीर जखमी झाले आहेत. हे आग्या मोहोळ पांगवण्यासाठी एका टिप्परमध्ये धूर करून हे टिप्पर रस्त्यावर फिरवावे लागले. त्यानंतर अतिशय आक्रमक झालेले मोहोळ पांगले. यात अनेक दुचाकीस्वार देखील जखमी झाले आहेत. जखमींवर खासगी व शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. आग्या मोहोळाने अचानक हल्ला केल्याने यात्रेत मोठा गोंधळ उडाला. हल्ल्यात जखमी झालेल्या प्रल्हाद रंदवे (वय 70 वर्षे), त्यांच्या पत्नी शुशला रंदवे (वय 65 वर्षे) हे दोघे गंभीर जखमींना अमोल पवार यांच्या स्विफ्ट गाडीमधून ग्रामीण रुग्णालयात हलवण्यात आले होते. तसेच तहसील कार्यालयामधील बाबू इंगोले यांना सरकारी अॅम्ब्युलन्समधून हलवण्यात आले आहे. आग्या मोहोळाच्या हल्ल्यात अनेक जण जखमी झाले असताना सरकारी अॅम्ब्युलन्स 108 वर फोन करून मदत मागितली असता ही अॅम्ब्युलन्स तब्बल अर्धा तास उशिरा मिळाली. फक्त 9 किलोमीटर अंतरावर असलेले लोकेशनसाठी अॅम्ब्युलन्सला येण्यासाठी अर्धा तास लागला. तसेच सरकारी रुग्णालयातून घटनास्थळी आग्यामोहोळ पांगवण्यासाठी कोणतेच धूर यंत्र देखील मिळाले नाही. आक्रमक झालेले हे मोहोळ पांगवण्यासाठी गजानन गायके, अविनाश गायके व त्यांच्या सहकारी मित्रांनी टिप्परमध्ये धूर करून रोडवर फेऱ्या मारल्यानंतर हे आग्या मोहोळ पांगले व त्यानंतर लोकांवरील हल्ले कमी झाले. त्यांना ज्ञानेश्वर तिकटे, बंडू गायके, सुभाष गायके, शिवाजी लबडे, गजू गायके, नंदू तिकटे आदींनी कचऱ्याच्या सहाय्याने धूर करून अंगावरील आग्यामोहोळाच्या माशा पळवण्यासाठी सहकार्य झाले. मोहोळाच्या हल्ल्यात जखमी झालेल्यांना जालना येथील खासगी रुग्णालयात हलवण्यात आले आहे, तर काहींवर सरकारी रुग्णालयात उपचार सुरू आहे.